नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नामदार महेश शिंदे यांच्या विजयाप्रित्यर्थ कोरेगाव शहरात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले पेढे वाटप, साजरा केला आनंदोत्सव. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांचा विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय झाला असून कोरेगाव शहरासह तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आहे. निवडणुकीतील विजयाच्या पार्श्वभूमीवर रविवारी सकाळी 11 वाजता कोरेगाव विकास आघाडी आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने कोरेगाव शहरात पेढे वाटप करण्यात आले. पेढे वाटप केवळ एक आनंदोत्सव नव्हे, तर कार्यकर्त्यांच्या योगदानाची व कष्टांची ओळखही आहे. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, युवा कार्यकर्ते अजय भास्करराव बर्गे, आनंद गोरे, अजित पवार, यश बर्गे, शिवराज बर्गे, गणेश बर्गे, अनिकेत रसाळ, शुभम पवार, अथर्व माने, गणेश शिंदे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चौथाई परिसरात पेढे वाटपास सुरुवात केली. नागरिकांनी नागरिकांना पेढे भरवत शुभेच्छा दिल्या, तर नागरिकांनी देखील आमदार महेश शिंदे यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मताधिक्याने विजय मिळवला. त्यांच्या निवडणुकीत विजयाचे कारण हे त्यांच्या राजकीय कार्यशक्तीतील प्रगल्भता, कार्यकर्त्यांसोबतचा चांगला संवाद आणि त्यांच्या विकास केंद्रित धोरणांमुळे शक्य झाले. नामदार महेश शिंदे लोकांच्या समस्यावर लक्ष केंद्रित करून त्यांच्या सोडवणुकीसाठी नेहमीच प्रयत्नशील असतात, ज्यामुळे लोकांच्या मनात एक विश्वास निर्माण झाला आहे. त्याचे रूपांतर मतपेटीद्वारे झाले असून नागरिकांनी, विशेष करून महिलांनी भरभरून मते देऊन त्यांना पुन्हा एकदा आपले प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेत पाठवले असल्याचे गौरवोद्गार प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिले. नामदार महेश शिंदे यांच्या विजयामध्ये कार्यकर्त्यांचे मोठे योगदान आहे. लोकांच्या घराघरात जाऊन प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कधीही वेळ काळ पाहिली नाही. प्रत्येक कार्यकर्त्यांचा हा संघर्ष आणि मेहनत निवडणुकीच्या यशामध्ये मोलाचा ठरला आहे. या यशाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी आपले समाधान आणि आनंद व्यक्त करण्यासाठी पेढे वाटपाची परंपरा सुरू केली असल्याचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले. पेढे वाटप हे एक सांस्कृतिक आणि पारंपरिक रीतीने मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. कार्यकर्त्यांना पेढे वाटण्याचा एक उद्देशही आहे की त्यांच्या मेहनतीचा आणि संघर्षाचा सन्मान केला जातो.
याशिवाय पेढे वाटपाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि सकारात्मकता निर्माण होत असल्याचे प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी सांगितले. पेढे वाटपाच्या या सोहळ्यामुळे नामदार महेश शिंदे यांच्या विजयाची महत्ता केवळ राजकीय स्तरावरच नाही तर सामाजिक स्तरावरही उमटली आहे. कार्यकर्त्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवून केलेली मेहनत आणि त्या मेहनतीचा स्वीकार हीच खरी समाजसेवा आहे. यामुळे लोकशाही प्रक्रिया अधिक मजबूत होईल आणि कार्यकर्त्यांमध्ये एकतेचे बंध निर्माण होतील, असा विश्वास राहुल रघुनाथ बर्गे यांनी व्यक्त केला.